श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1717व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध सप्तमी, सोमवार दिनांक 6 जानेवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 16/10/1993 बैठक क्रमांक 165. परमपूज्य महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर यात्रा 1993 मध्ये भक्तांशी केलेले हितगुज भाग 20. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आम्हाला ईश्वरी अनुभूती आलेली असल्याने कुठेही अमंगळपणा असेल तर लगेच जाणवतो. गेली 40 वर्ष मी तुळजापूर येथे दर्शनाला जात आहे. आता तेथील पुजाऱ्यांमधील आपसातीलही वाद वाढल्याचे ऐकिवात आहे. तसेच वर्तमानपत्रामध्ये भ्रष्टाचाराच्या गोष्टीही छापून येत असतात. हा प्रकार काही योग्य नाही. हे असेच घडत राहिले तर मानवजातीवर खूप संकटे येत राहतील. पूर्वीही 60-61 सालामध्ये खूप पाऊस होऊन पाण्याची उंची खूप वाढल्याने पाण्याचा लोंढा मंदिरापर्यंत आला होता. देवस्थानात भ्रष्टाचाराचे प्रकार होणे केव्हाही गैरच. नगरच्या देवस्थानात असा प्रकार मी असेपर्यंत कधीच घडणार नाही. मी मुळात स्वतः कधीच पैशाला हात लावत नाही. सर्व व्यवहार पाहण्यासाठी निरनिराळी माणसे तयार करून ठेवलेली आहेत. सर्वांवर चांगलेच संस्कार करून ठेवलेले आहेत. नगरला आश्रमात येणाऱ्या सर्व वस्तू देवस्थानाच्याच कार्यासाठी वापरल्या जातात. सुवर्ण रौप्य जरी आले तरी त्याचा उपयोग भगवंताच्या सेवेमध्ये तसेच इतर कामाकडे केला जातो. मी कशालाही हात लावित नाही. फक्त गुरुपौर्णिमेला आलेली गुरुदक्षिणेची रक्कम माझी असते. मी त्या रकमेचा उपयोग माझ्या मनाप्रमाणे करीत असतो. मी आश्रमात 12 महिने राहत असलो तरी येथील भोजन इत्यादी खर्चापोटी वर्षाला रुपये 6,000 गुरुपौर्णिमा झाल्यानंतर भगवंताच्या समोरील पेटीत टाकत असतो. माझ्यापाशी अधिक रक्कम जी उरेल तीही आश्रमात येणाऱ्या विद्वज्जनांना वाटून टाकत असतो. स्वतः मी कधीही सुपारीही खात नाही की पानही खात नाही. विद्वानांना काही वाटले की आपलाही मान राहतो व कीर्ती वाढत जाते. गुरुपौर्णिमेला मिळालेल्या माझ्याकडील वस्तू पुढील काळात ट्रस्टच्या ताब्यात देणार आहे. आपल्या ट्रस्टचे विश्वस्त व येणारा भक्तवर्गही चांगलाच आहे. सर्व कार्य व्यवस्थित चालू आहे. राजकारणाचा इथे कुठेही वास नाही. आपल्या स्थानाची काळजी भगवंतही घेतच असतात. आत्ताच लक्ष्मी मंडपाचे मोठ्या खर्चाचे बांधकाम तसेच आजूबाजूच्या शहाबाद लाद्या लावणे, भिंती बांधणे यासाठी खूपच खर्च झाला आहे.
आश्रमात संरक्षणासाठी पहारेकरी तसेच पाठशाळेचे विद्यार्थी आहेत. त्यांचाही संपूर्ण खर्च देवस्थान करीत असते. वर्षभर पूजा याग चालू असतात. टेलिफोन बिले वगैरे असतातच. खर्च खूप चालू असतो. सध्याच्या काळात एवढा खर्च करणे ही अवघड बाब आहे. ईश्वरी शक्तीच कार्यरत असल्याने आपण हे सर्व करू शकतो. तुम्ही सर्वांनी ह्या गोष्टी लक्षात घ्या व वर्षभर आपल्याबरोबर पावती पुस्तक ठेवून समाजामध्ये जशी संधी मिळेल तसे कार्य करीत राहून संस्थेसाठी पैसा गोळा करीत राहा. तुमच्याकडेही जर काही जास्त पैसे असतील तर तेही भगवंताच्या समोरील पेटीत टाका. ते सर्व व्यवस्थित चांगल्याच कामाला खर्च होत राहतील याची खात्री बाळगा. हल्ली इतर धर्मीयही दर्शनाला येऊ लागले आहेत. पुढील काळात सर्व चित्र बदललेले तुम्हाला दिसेल. तुम्ही आतापासून कार्यकर्ते बनाच. तुम्ही आता या स्थानाशी एकरूप होऊन येथील माहिती तुम्हाला बाहेर सांगता यायला पाहिजे. आपले देवस्थान व आपले सद्गुरू यांची माहिती, त्यांचे कार्य तुम्हाला बाहेर सांगता येणं आवश्यक आहे. आतापासून सुरुवात करा. माझ्यासमोर ही प्रयत्न तुम्हाला करायला हरकत नाही. मी रागावलो तरी प्रयत्न चालूच ठेवा. बोलताना कधीही तीच तीच वाक्य वापरू नका. बाहेर बोलतानाही माझ्यापेक्षा वेगळी भाषा वापरा. जेव्हा माझे शब्द, वाक्य किंवा भाषा वापराल तेव्हा हे सर्व आमच्या गुरूंचेच आहे असे सांगत जा. स्वतःच्या नावावर माझे विचार सांगितले तर ते तुम्हाला पेलणे अवघड जाईल. पूर्वी काही भक्तांनी तसा प्रयत्न केला होता, परंतु पुढे त्यांच्या लक्षात त्यांची चूक आली. त्यांना आता त्या गोष्टीचा पश्चाताप झालेला आहे. तुम्ही सर्वांनी जरूर तसा प्रयत्न करा. लाजू नका व मर्यादाही ओलांडून काहीही सांगू नका. समोरच्याचा दर्जा पाहून आवश्यक तेवढे माहिती जरूर सांगा. सुरुवातीला तुम्हाला बोलायची सवय नसेल तर तुम्ही खोलीचे दरवाजे बंद करून भिंतीसमोर किंवा आरशासमोर उभे राहून बोलण्याचा प्रयत्न करा. हळूहळू तुम्हाला बोलायची सवय होईल व तुमचे दोषही तुमच्या लक्षात येतील. परंतु आता हे खरोखरच करणे फार जरुरीचे आहे. तुम्ही आता सर्व प्रयत्नाला लागाच. तसा प्रयत्न तुम्हाला सत्संगाच्या बैठकीमध्येही करता येईल. तर बैठकीला एक विषय घेऊन प्रत्येकाने त्यावर बोलण्यासाठी पुढे या. पुढील भविष्य काळात तुम्हाला या प्रयत्नांचा खूप उपयोग होईल. देवस्थानचे कार्य वाढवण्यासाठी आपल्या सर्व भक्तांनी आता कार्यरत व्हायला पाहिजे. तुम्ही ईश्वरी शक्तीची सेवा करीत राहा, तिचा अभिमान बाळगा. नुसते कर्मकांड करीत बसू नका. नुसता जप तप करीत बसायची गरज नाही. गुरूंचे कार्य केले तरी ईश्वरी सेवेचेच भाग्य लाभत असते. गुरूंना तुम्ही ईश्वर समान मानले तरच हे सर्व शक्य होत असते. अधिकारी पुरुषांचे चरित्र घडत असताना चमत्कार आपोआपच घडत असतात.
तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होणे हे एक प्रकारचे मधाचे बोट तुम्हाला दिलेले असते. तसे घडले नाही तर तुम्हाला ह्या ईश्वर शक्तीबद्दल प्रेम कसे वाटेल? पात्रता वाढवा. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सर्वांनी आचरण केले तर तुमच्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण होतीलच. तुम्ही फक्त स्वतःपुरतेच बघा. नातवासाठी आशीर्वाद तुम्हाला मागायची गरज नाही. तुमच्या मुलांनी त्यासाठी पुढे यावे. मी तुम्हाला कोणालाही मंत्रजप करायला सांगतच नाही. या माझ्या दर्शनातच सर्व लाभ तुम्हाला मिळणार आहे. दर्शनाने संस्कारही घडत जात असतात व नास्तिक भावसुद्धा नाहीसे होऊन आस्तिक बनू लागतात. कठोर हृदय मृदू बनते. हे अनुभव तुम्हाला सर्वांना आलेच असतील. माझ्यासमोर बैठकीत बसल्यावर प्रश्न विचारून ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करा. जिज्ञासा वाढवा. तुमचे प्रश्न असतील तर इथेच विचारा. त्यामुळे इतर भक्तांनाही मार्गदर्शन होत असतेच. या चरणांपाशी आल्यावर मान अपमान सर्व दूर ठेवा. या मानवी देहाला 97 सालामध्ये ईश्वरी रूप प्राप्त होईल. त्या काळात केवळ दर्शनाने कृतार्थतेची भावना प्रत्येकाच्या मनात येईल. तुम्ही सर्वांनी आता इथे चिकटून राहाच. जे त्या काळात जवळ असतील त्या सर्वांना अनुभूती नक्की येईल. जे कर्तव्याने जवळ येतील त्यांना आकलन होईल व जे स्वार्थाने जवळ येतील त्यांना नुसतेच दर्शन मिळेल. त्यांना कसलेही आकलन होणारच नाही. मी मात्र रोज त्या शक्तीला इथे दर्शनाला येणाऱ्या सर्वांना आनंदात ठेवा असेच सांगत असतो. आता ह्या कार्यात अडथळा निर्माण करणाऱ्या सर्व भक्तांनी सुशिक्षितपणा कमीच केला पाहिजे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.